रेंगे कुटुंबांची अठरावी पिढी सध्या सेवेचा मान बजावत आहे ते आलेले आपले वगदात फिरत इथं दिल्लीकडे आले होते मगदून शाह बाबा mm -hmm. त्यांच्याकडून मग असंच फिरत फिरत मग त्यांचे चौदाशे पालखी आजमेर शरीफ होत होत मग ते इकडे आले होते नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या परत एका ब्लॉग मध्ये मित्रांनो आज आपण आलेल्या परभणीमध्ये आणि या परभणीमध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे उरूस भरत असते आणि हे उरूस खूपच ऐतिहासिक आहे तर या उरसाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग प्लेस गो परभणी शहरातील तुरतपीर बाबा यांचा उरूस हा दरवर्षी एकतीस जानेवारी ते अठरा फेब्रुवारी पर्यंत भरत असतो परभणी शहरात सय्यद शहा तुराबुल हक रहे यांचा उरुस गेल्या एकशे सतरा वर्षापासून सुरू आहे मागील एकशे सतरा वर्षापासून या उर्षाची परंपरा आहे या कालावधीमध्ये येथे विविध ठिकाणाहून भाविक येतात संत तुरक पीर बाबा यांनी दर्गा परिसरातील एका जागेवर समाधी घेतल्याची माहिती आहे या घटनेला आठशे पंचावन्न वर्ष पूर्ण झाली या उर्षाचा मान हे रेंगे कुटुंबांकडे आहे रेंगे कुटुंबांची अठरावी पिढी सध्या सेवेचा मान बजावत आहे येथे पुजारी म्हणून लिंबाजी राणाजी रेंगे हे काम पाहतात लक्ष्मण रेंगे यांची सध्याची अठरावी पिढी या ठिकाणी सेवा करीत आहे या कुटुंबांकडून दर्गा परिसराची रंगरंगोटी देखरेख आणि सर्व पूजा केली जाते माझं नाव भगवान बाबुराव रिंगे हा राहणार गुंडाळे वन परभणी तुराबुल हक शाह सय्य सय्यद शाह तुराबुल हक साहेब जे आहेत ते दुब याच्याहून आलेले आपल्या वगदातून फिरत फिरत इथं दिल्लीकडे आले होते मगदून शाह बाबा त्यांच्याकडून मग असंच फिरत फिरत मग त्यांची चौदाशे पालखी अजमेर शरीफ होत होत मग ते इकडे आले होते हो मग आम्ही जे लक्ष्मण लक्ष्मण रिंगे म्हणून होते आमचे आजोबा पूर्वज पण आमचे आमचे शेत होते पाचशे त्र्याण्णव सर्वे नंबर तर त्या सर्वे नंबरामध्ये आमचं ते हे लावलेलं होतं वीर होती हे होते सगळं हे बाबा म्हणले आम्हाला पाणी द्या हे द्या आम्ही त्यांची सेवा केली त्यांना आम्हाला नियामत दिली ही हा असं तेव्हापासून तेव्हापासून आम्ही सेवे करीत आमचे आठशे पंचावन्न वर्षे पूर्ण झालेले आहेत त्यांच्या सेवा हा आतापर्यंत हा हा आतापर्यंत आमच्या अठरा पिढ्या झालेल्या अठरा पिढी पासून तुम्ही सेवा करतात हा सेवा करतात हो एकतीस फेब्रुवारी पासून घुसळीचं पाणी करण्यात येते आणि एक तारखेपासून मोठा सरकारी संदल निघतो हो सरकारी संदलमध्ये म्हणजे का अधिकारी कोण कोण येतात अधिकारी कलेक्टर असतो या उरुस मध्ये म्हणजे कसल्या कसल्या प्रकारचे म्हणजे कार्यक्रम वगैरे आयोजित केले जातात आता ह्या झुलेचे कार्यक्रम वगैरे हो हे त्याच्यानंतर कवाल्या वगैरे हे ते नुमाशमध्ये पाहण्याकरिता बा इथं बा बाहेरचे लोक येतं ते इथं जुनी परंपरा होती इथं आपलं नव लोक समजा आंबा कोर्टामध्ये याच्यामध्ये काही कामं झाले तर ते लोक म्हणित होते की भाई माझं मा, हे काम झालं ना ही केस जिंकली मी तर मी तुम्हाला दर्ग्याला कंदोरी करतो हे असे नवस त्यांच्या ते पूर्ण होत होते हा इच्छा पूर्ण होत होत्या वगैरे गलप वगैरे हे ते चादर हे चढतात पिढे वगैरे हे ते हा दर्शन घेण्याचा रात्री म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून रात्री मग अकरा वाजेपर्यंत आता टाइम दिलेला आहे ते आणि उर्षामध्ये कंटिन्यू असतो नाही उर्षामध्ये चालूच असतो ना कंटिन्यू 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 चालू कधी येऊन घेऊ शकतो दर्शन घेऊ शकतात परभणीच्या या उरुसामध्ये सर्वात महत्वाचा भाग म्हणजे या उरुसमध्ये निघणारा पीर बाबाचा संदल ढोल तासाच्या गजरामध्ये हे संदल सर्व गावावर फिरवला जातो या वर्षांमध्ये विविध वस्तूचे स्टॉल देखील लावले जातात त्यामध्ये लेकरांना खेळण्याचे खेळणे घरात वापरल्या जाणारे वस्तू भांडी लेडीजसाठी वापरले जाणारे मेकअपचे सामान त्याचबरोबर नेकलेस बँगल्स असे विविध प्रकारचे वस्तू आपल्याला या औरुसामध्ये पाहायला मिळतात घरात लागणारे बेडशीट कर्टन्स कार्पेट डोरमॅट त्याचबरोबर आर्टिफिशियल असलेले फुलांचे गुलदस्ते घरामध्ये लावण्यासाठी वॉल शोपीस आणि हर माल पाच रुपये दहा रुपयात मिळणाऱ्या देखील वस्तू आपल्याला या बाजारात पाहायला मिळतील त्याचबरोबर क्रॉकरीचं सामान देखील इथं आपल्याला पाहायला मिळते जसं की चमच्या वाट्या प्लेट्स हे सर्व देखील इथं मिळतात या वर्षामध्ये मनोरंजनासाठी मेला देखील भरवला जातो या मेल्यामध्ये आपल्याला उंच उंच आकाश पाळणे पन्नालाल शो मोत का कुवा असे अनेक खेळ पाहायला मिळतात